संस्कृतम होतम. आता सर्व गुंडाळवाडीची फॅमिलीच कीर्तनामध्ये होती. आता आमच्या कृष्णासारखा एक मुलगा सोबतच होता. म्हटले महाराज, म्हटले टिंब दिल्याच्या नंतर संस्कृत कोणालाही बोलता येतं, कोणालाही बोलता येत नाही. ती देवाची वाणी आहे. देवाने अर्जुनाला सांगितले, त्यांनी ऐकलं आणि घरी गेल्याच्या नंतर दोघं बाप लाडात आले. मुलगा म्हटला, बाबा संस्कृत मला पण येतंय. वडील म्हटले, तुला पण येते, मग मी काय कमी आहे काय, मी तुझा बाप आहे, <laughs> मी सुद्धा म्हणतो. ही नेमकं त्याची पत्नी ऐकत होती भांडे घासत असताना. मुलगा म्हणू लागला, बाबम बाबम डाळम भातम उन्नम उन्नम. म्हणजे काय, डाळ भात गरम गरम आहे बाबा. आता बाप आहे तो बापच होता. बाप म्हटला, बाळा फाकम फुकम गाळम गिळम, म्हणजे फुकून खा. आता तेवढ्यात ती पत्नी होतीच, नेमकाच तांब्या आणून दिलेला होता पतिराजांना. ते पतिराज नेमकेच जेवायला बसले. आता हे लाडात दोघं बापले काले, पत्नी तिकडे होतीच. हे बायकोला बोललं संस्कृत मध्ये, संस्कृत एवढं सोपं आहे बाबा. बायकोला म्हटलं, बायकोम बायकोम पाणीम पाणीम खरटम खरटम. म्हणजे तो खरकटाच तांब्या होता, थोडं खरट पाणी लागलं असेल. ती बायको सुद्धा ती कीर्तनालाच होती. ती म्हटली काय ऐका, अरे धसकटम पाणी खरकटम किम पितम. म्हणजे अरे खरकट पाणी कशाला पितो, दुसरं पी. विठाला विठाला.